नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. कांद्याला दोन पैसे आम्हाला मिळू द्या. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचा एकंदरीतच या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न, कांदा उत्पादकांना दोन पैसे मिळू द्या, आम्हाला पण जगू द्या, अशा संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याला भाव वाढणार तर कधी, किती, कशामुळे वाढणार, काय, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट संपूर्णपणे घडामोड आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनल असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतेच करू शकता. कांदा उत्पादकांना दोन पैसे मिळू द्या, आम्हाला पण जगू द्या. आमचा भाग कोरडवाहू आहे, जमतेम दोन तीन पाणी मिळतात, या पाण्याची अनशाश्वती नसते. कांदे लावायचे सोड सोडूनही दिले असते, मात्र दुसरा नगदी पिकाचा पर्याय नाही, त्यामुळे उ उदरनिर्वाह निर्वाहासाठी हा पर्याय निवडला आहे, पिकाचा पर्याय नाही. आम्हालाही वाटते कांदा उत्पादकाप्रमाणे ग्राहकां देखील जगला पाहिजे, मात्र आता सगळी परिस्थिती अवघड आहे, खर्चही निघेना. कांदा उत्पादकांना दोन पैसे मिळू द्या आणि ग्राहकांप्रमाणे आम्हालाही जगू द्या, अशी भावना कांदा उत्पादक शेतकरी यांनी केंद्र सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालय अधिकाऱ्यांसमोर मांडली आहे. खरीप अंग खरीप कांद्याची लागवड स्थिती, संभाव्य उपद उत्पादकता, रब्बी कांद्याची उपलब्धता व बाजारातील आवकेसंदर्भातील माहिती घेण्यासाठी केंद्र सरकारच्या कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी सोळा ते एकोणीस सप्टेंबर या कालावधीत राज्य दौऱ्यावर आले होते. यामध्ये कृषी व शेतकरी कल्याण विभागाच्या संचालिका सुचित सुचित्रा यादव, उपसंचालक रवींद्र कुमार, कृषी व क या ठिकाणी शेतकरी कल्याण विभाग उपसचिव के मनोज यांचा समावेश होता. यावेळी कृषी विभागाचे अधिकारी देखील समवेत होते. नाशिकमध्ये लासलगाव बाजार समितीचे संचालक, व्यापारी, निर्यातदार यांच्याशी संवाद साधल्यानंतर तांदूळवाडी तालुका येवला येथील शेतकऱ्यांशी भेट घेतली. मात्र या येथे शेतकऱ्यांना उत्पादनाच्या खर उत्पादन खर्चाच्या तुलनेत कांद्याला दर मिळत नसल्याने निषेध निदर्शनास आणून दिले. सध्या कांद्याची सड होऊन असून वातावरणीय बदलामुळे कांद्याला मोड निघत असल्याने यावेळी समितीने समोर सांगितले आहे, पाहिले आहे. धन्यवाद लक्ष्मी, धन्यवाद.